भावा, 31 ला पार्टी करायची, मजा येईल यार.
अरे पण दारू तर रोजच पितोय आपण.
मग काय झालं, 31 ला जरा जास्त पिऊ.
भावा, रोज जास्त नाही, जरा जास्तच पितो आपण.
मग त्या दिवशी रात्री 2 वाजेपर्यंत पिऊ.
भाड्या, रोज सकाळी 4 वाजेपर्यंत पियत असतो, त्याचं काय?
हा, मग त्या दिवशी सारे मित्र मिळून पिऊ आपण.
अरे रोज सगळे मिळूनच पितो. बाहेर किती जण पडलेत बघ, दलभद्री साले.
हा, मग 31 ला घराच्या बाहेर जाऊन पिऊ.
अरे फॉमन्या, रोज घराच्या बाहेरच पितो आपण. घरात पिली तर घरातले आपल्याला घरात ठेवतील काय?
हा, मग गोव्याला जाऊया ना.
तिकडं काय आहे?
अरे तिकडे समुद्र आहे ना.
हा, त्यात काय एवढं?
अरे भावा, समुद्राच्या वाळूत बसून मस्त दारू पिऊ ना आपण.
साल्या गोव्याच्या खर्चात 8 दिवसाची दारू निघल. जातोय गोव्याला. पाठीमागे नदीतली वालू ठेवलेली आहे, जा त्याच्यात बस, मी पी काय पियाची ती तुला.
ठीक आहे, चल मग नदीवर जाऊया.
आता तिथं जाऊन काय करायचंय?
अरे नदीवर जाऊन दारू पिऊया.
अरे मग इथं पण दारूच पितोय ना, इथं बसून काय घोड्याचं मूत पितोय काय? अरे असं काहीतरी वेगळं बोल ना, जे करून असं मजा येईल एकदम.
हा, मग केक कापूया.
आपल्या स्वतःच्या बर्थडेला आपण कधी केक कापलेला आहे काय?
आपल्या बर्थडेला काय आपण फक्त बॉटलच खोलतो. हा, मग बॉटल खोलूया.
अरे शेमण्या, बॉटल तर आपण रोजच उघडतो ना इथं.
अरे मग करायचं काय?
काय भावानो, एकटे एकटे?
हा, ये मग तू पण ये, बस आमच्या भोकांडी.
मग 31 डिसेंबरचा प्लॅन काय आहे?
दारू प्यायची.
त्याच्यानंतर परत दारू प्यायची. हो, मग जेवणार नाही? जेवणार तर. आणि जेवल्यानंतर परत दारू प्यायची. अरे काय फक्त दारूच पिणार? नाही, चकना पण खाणार. अरे पण पुढचा काय विचार केलाय की नाही? हा, मग पुढच्या दुकानात पण दारू पिऊ. तुमच्या आईला मारा, तुम्ही पियतच बसा. 31 ची पार्टी आणि करतायत ही दलभद्री कार्टी.